बाजारात आता फ्लॉवर बराचसा स्वस्त झालेला आहे. तर आज आपण अगदी दहा रुपयाच्या गड्ड्यामध्ये संपूर्ण फॅमिलीसाठी अगदी रेस्टॉरंटसारखी कुरकुरीत मस्त अशी गोबी सिक्स्टी फायची रेसिपी पाहणार आहोत. तर बनवायला अतिशय सोपी आहे, अगदी बघता क्षणी तुम्ही बनवायला घ्याल इतकी सोपी ही रेसिपी आहे आणि खायला म्हणाल तर त्याहूनही भन्नाट आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. इथे मी एक फ्लॉवरचा गड्डा घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर सातशे ते साडेसातशे ग्रॅमच्या आसपास हा गड्डा असेल. आता याच्या आपल्याला मोठ्या मोठ्या पाकळ्या तोडून घ्यायच्या आहे. आता ही जी डिश आहे ना, हॉटेलमध्ये जर आपण खायला गेलो ना बरीचशी महाग मिळते. आता बाजारात फ्लॉवरही स्वस्त आहे आणि अगदी दहा ते पंधरा रुपयामध्ये आपल्याला हा गड्डा मिळून जातो. तर संपूर्ण फॅमिलीसाठी आज आपण मस्त अशी गोबी सिक्स्टी फाय तयार करणार आहोत. मराठीमध्ये जर म्हटलं तर आपल्याला ही फ्लॉवरची भजी म्हणता येईल. तर मस्त अशी आज आपण कुरकुरीत ही फ्लॉवरची भजी बनवणार आहोत. परंतु भजीसाठी आपण बेसन पीठ वापरतो, परंतु ह्या गोबी सिक्स्टी फायसाठी आपण इथे बेसन पीठ न वापरता कॉर्नफ्लॉवर वापरून मस्त अशी ही कुरकुरीत भजी बनवणार आहोत. हॉटेलमध्ये ही सेम हीच पद्धत वापरून ही जी भजी आहे ना बनवली जाते. अगदी मस्त लागते आणि टेस्टीसुद्धा लागते. बाहेर आपण हॉटेलमध्ये जाऊन महाग ही डिश खाण्यापेक्षा घरीच अगदी दहा पंधरा रुपयामध्ये संपूर्ण फॅमिलीसाठी बनवू शकतो. तर आपल्याला याचे मस्त असे मोठे मोठे तुकडे, मोठे मोठे पीस करून घ्यायचे आहे. साधारणतः ह्या आकाराचे आपल्याला हे जे पीस आहे ना ते करून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व जे फ्लॉवरचे तुकडे आहे ते तयार करून घ्यायचे आहे. आणि जो देठाकडचा भाग आहे आपल्याला तो थोडासा ठेवायचा आहे, जास्त ठेवायचा नाही. मस्त पाकळ्या करून घेतलेल्या आहे. सर्व फ्लॉवर मी छान अशी एकसारखी तोडून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला ही मिठाच्या पाण्यामध्ये गरम करून घ्यायची आहे. म्हणजे बरेचसे या फ्लॉवरवरती फवारणी किंवा औषधांची फवारणी केली जाते, त्यामुळे आपल्याला ही मिठाच्या पाण्यामध्ये छान अशी उकडवून घ्यायची आहे आणि काही किडे वगैरे असेल ते सुद्धा हे निघून जातात. तर आता इथे पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला ही सर्व जी फ्लॉवर आहे ते टाकायची आहे. आणि ही जी फ्लॉवर आहे ना ही आपल्याला पूर्णपणे शिजवायची नाही, फक्त गरम पाण्यामध्ये एक ते दीड मिनिटासाठी आपल्याला ही उकडवून घ्यायची आहे. कारण आपली जी फ्लॉवर आहे ना ही थोडीशी कडक राहिली पाहिजे, तेव्हाच ती खाताना मस्त अशी कुरकुरीत लागते. त्यातच आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि मोठ्या गॅसवरती आपल्याला ही आता उकडवून काढायची आहे. तर हे पहा, मस्त अशी एक उकळी आलेली आहे. आपली जी फ्लॉवर आहे ही मस्त अशी गरम पाण्यामध्ये उकळली गेलेली आहे. आता आपण लगेचच गॅस बंद करणार आहोत. तर आपल्याला ही एक ते दीड मिनिटासाठी मोठ्या गॅसवरती आपल्याला ही पाण्यामध्ये वाफवून घ्यायची आहे, यापेक्षा जास्त नाही. जर फ्लॉवर जास्त शिजली तर आपली जी भजी आहे हे कुरकुरीत न होता सॉफ्ट होतील, तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर आता वाटीमध्ये सर्व जी फ्लॉवर आहे ती काढून घेतलेली आहे.
त्यानंतर इथे आता फ्लॉवरच्या कोटिंगसाठी आपल्याला एक मिश्रण तयार करावं लागणार आहे. तर अर्धी वाटी इथे मी फ्रेश दही घेतलेलं आहे. त्यानंतर एक चमचाभर बॅडगी लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली तरीही चालेल. आणि या ठिकाणी दही जे वापरणार आहोत ना ते फ्रेश घ्यायचं आहे, जास्त आंबट घ्यायचं नाही. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला चाट मसाला, पाव चमचा इथे हिंग टाकत आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. सोबतच आपल्याला फ्लॉवरला छान असं बाइंडिंग यावं त्यासाठी सुरुवातीला अर्धी वाटी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. बऱ्याच जणांना कॉर्नफ्लॉवर वापरायचं नसेल तर पोह्यांची पावडर करून इथे वापरू शकता. लगेचच दोन चमचे मी इथे मैदाही वापरलेला आहे किंवा मैद्याऐवजी तुम्ही दोन चमचे तांदळाचं पीठही वापरलं ना तर छान अशी कुरकुरीत आपली जी फ्लॉवरची भजी आहे ना ती तयार होतात. आता यामध्ये मी पाणी न टाकताच हे मिश्रण अगोदर मिक्स केलेलं आहे. या ठिकाणी जर तुमचं दही जर थोडं पातळ असेल तर पाण्याची आवश्यकता लागत नाही, परंतु माझं जे दही होतं ना थोडंसं घट्ट असल्यामुळे यामध्ये मला थोडंसं पाणी वापरावं लागलेलं आहे. तर किती पाणी वापरलं तर तीन ते चार चमचे पाणी यामध्ये मी घातलेलं आहे आणि पिठाची कन्सिस्टन्सी थोडीशी घट्टच ठेवायची आहे. हे पहा या पद्धतीमध्ये. त्यानंतर आपण जी फ्लॉवर उकडवून घेतलेली होती ती टाकायची आहे. आता फ्लॉवरला थोडंफार पाणी राहतं त्यामुळे हे जे मिश्रण आहे ना हे थोडंसं पातळ होतं, त्यामुळे आपल्याला यामध्ये थोडंसं पीठ अजून लागणार आहे. थोडासा अंदाज घेत घेत आपण आता हे अगोदर मिक्स करून घेऊया आणि जर पिठाची आवश्यकता लागली तर यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर ॲड करावं लागणार आहे. कॉर्नफ्लॉवर म्हणजे काय तर इथे आपण मक्याचं पीठ हे यामध्ये वापर तर मक्याच्या पिठामध्ये सुद्धा दोन प्रकार असतात. हे जे आहे ना जे कॉर्नफ्लॉवर आपण वापरतो हे चायनीज पदार्थामध्ये हे जास्त यूज केलं जातं आणि जे भाकरीसाठी असतं ते थोडंसं जाडसर असतं आणि हे जे कॉर्नफ्लॉवर असतं ना हे अगदी बारीक असतं. तर असे दोन प्रकारचे मकाचे पीठ असतं, त्यातलं जे अगदी बारीक फाईन असतं आणि सफेद असतं ते पीठ या ठिकाणी मी वापरलेलं आहे. जे भाकरींसाठी असतं ते मक्याचं पीठ यामध्ये वापरत नाही. तर हे पहा व्यवस्थित कोटिंग असं बसलेलं आहे. या पद्धतीचं आपल्याला हे जे मिश्रण आहे हे तयार करून घ्यायचं आहे. आता लगेचच आपण हे तळून काढणार आहोत. अगदी परफेक्ट आपल्याला ही कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. पातळ ठेवल्यावर कोटिंग व्यवस्थित लागत नाही आणि नुसतीच फ्लॉवर दिसते. तर आता तेलसुद्धा मी इथे मीडियम गरम करून घेतलेलं आहे. जास्त कडकडीत करायचं नाही, नाहीतर आपल्या ज्या कॉर्नफ्लॉवरची जी भजी आहे ना त्यांचा रंग लगेचच चेंज होईल. वरतून ते तळले तर जातील परंतु आतमध्ये ते व्यवस्थित शिजलेसुद्धा जाणार नाही. त्यासाठी गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरती मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत हे तळून काढायचे आहे. मंद गॅसही करायचा नाही. मंद गॅसवरती जर आपण हे तळले ना तर जास्त तेलकट होण्याची शक्यता असते. त्यासाठी मध्यम गॅसवरती एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून काढायचे आहे. तर आता आत्ता जरी ही जी फ्लॉवर आहे ना ती एकमेकांना चिकटलेली आहे, परंतु जशी जशी ही तळली जाईल ना ती आपोआप सुटते. तर हे पहा तळत आल्याच्या नंतर जी फ्लॉवर आहे ना ही आपोआपच सुटली गेलेली आहे. मस्त अशी ही आता क्रिस्पी आणि कुरकुरीतसुद्धा दिसत आहे. आता लगेचच काढून घेऊया.
मस्त असा रंगही आलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल. आता एका जाळीदार झाऱ्यावरती आता मी हे काढून घेणार आहे आणि सेम पद्धतीने अजून एक बॅच आपण भज्यांची तळून काढणार आहोत. साधारणतः तीन ते चार जणांची ही gobi 65 आपली तयार होणार आहे.
पुन्हा एकदा जर तेलाचं टेम्परेचर कमी झालं असेल तर
पुन्हा एकदा याला मीडियम गरम करून घ्यायचं आहे आणि थंड तेलामध्ये जर टाकलं ना तर आपली जी हे भजी आहे ना फ्लॉवरची, हे तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते. त्यामुळे तेलाचं टेम्परेचरसुद्धा आपल्याला मीडियम गरम ठेवायचं आहे. गॅस आपल्याला मोठा न ठेवता मीडियम गॅसवरतीच कुरकुरीत होईपर्यंत तळून काढायचे आहे. अगदी पटापट हे तळले जातात, तळायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. तर मस्त असे आपले हे कुरकुरीत gobi 65 या ठिकाणी तयार झालेले आहे. रंगही अगदी छान आलेला आहे. या ठिकाणी आपण कुठलाही रंग वापरलेला नाही, फक्त रंग छान येण्यासाठी इथे मी बॅडगी मिरची पावडर वापरलेली आहे. तर अगदी मस्त हे कुरकुरीत आपले gobi 65 तयार झालेले आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे तयार केलेले आहे. खायला म्हणाल तर अतिशय चटपटीत लागतात. यावरतून पेरी पेरी सॉस आपण टाकू शकतो, नाही टाकला तरीही चालेल, कारण ऑलरेडी यामध्ये आपण चाट मसाला वापरलेला आहे, त्यामुळे ते अजूनच चटपटीत लागतात. तर आपले हे मस्त असे रेस्टॉरंट स्टाईल कुरकुरीत gobi 65 इथे खाण्यासाठी तयार झालेले आहे. असेचही खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता किंवा शेजवान चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. हे पहा, मस्त असे गो कुरकुरीत आपले हे gobi 65 किंवा फ्लॉवर सिक्स्टी फाय आपले या ठिकाणी तयार झालेले आहे. अजिबात जराही तेलकट होत नाही, फक्त तळताना थोडेसे आपल्याला पेशन्स ठेवून हे तळावे लागतात, तेव्हाच हे मस्त असे कुरकुरीत तयार होतात. तर मग कशी वाटली ही गोबी 65ची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.